हलवा किंवा शिरा अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं बनवला जातो. आज आपण असाच एक आगळा वेगळा प्रकार माखंडी हलवा कसा बनवायचा ते बघणार आहोत. नमस्कार, मी Gayatri Kulkarni, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण माखंडी हलवा बनवणार आहोत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि कशी वाटली, कशी झाली ती मला कमेंट करून सांगा. त्याचसोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. किती हलवा बनवायचा त्या हिशोबाने रवा घ्या. येथे मी एक छोटी वाटी भरून रवा घेतलाय. हा रवा एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. यासाठी मी येथे जाड रवा घेतलाय. रवा चांगला चाळून घेतलाय, तरीसुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याच्यावरती जर काही घाण असेल तर निघून जाते. पाणी टाकल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून स्थिर ठेवा. स्थिर ठेवल्यानंतर वरती जे पाणी येतं ते पाणी टाकून द्यायचं आहे. यातलं पाणी काढल्यानंतर एका वाटी रव्यासाठी 1 कप दूध घालणार आहोत. दूध टाकल्यानंतर परत एकदा चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घ्या आणि 20 मिनिटांसाठी हा रवा दुधामध्ये तसाच भिजू द्या. तोपर्यंत आपण एका कढईमध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप गरम करायला ठेवणार आहोत. यासाठी तुपाचा वापर थोडासा जास्त करावा लागतो. तुपामध्ये सुरुवातीला जे ड्रायफ्रूट असतील ते व्यवस्थित असे हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. ड्रायफ्रूट बाजूला काढून घेतल्यानंतर एक वाटी रव्यासाठी 1.25 वाटी साखर घेतली होती, ती साखर साजूक तुपामध्ये टाकायची आहे. येथे आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. साजूक तुपामध्ये साखर हलकीशी ब्राऊन रंग येईपर्यंत व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. पूर्ण साखर विरघळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो रवा दुधामध्ये भिजत घातला होता तो रवा पाकामध्ये टाकायचा आहे आणि अगदी व्यवस्थित एकजीव असा करून घ्यायचा आहे. या हलव्याला जो रंग येतो तो पूर्णपणे साखरेच्या पाकावर अवलंबून असतो. साखरेचा पाक हलकासा ब्राऊन झाला तर हलवा सुद्धा हलकासा ब्राऊन होतो आणि साखरेला जर डार्क ब्राऊन रंग आला तर हलवा सुद्धा डार्क ब्राऊनच रंगाचा होतो. सगळं एकत्र केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट होते ते टाकायचे, वेलची पावडर टाकायची व व्यवस्थित एकत्र करून घ्या. मी दोन्हीही रंगावरती हा हलवा करून बघितला तर मला थोडासा डार्क ब्राऊन रंग आवडला आणि चवीलाही छान झाला. जर तुम्हाला फार डार्क ब्राऊन रंग नको असेल तर हलकासा ब्राऊन रंगावरती सुद्धा हा हलवा बनवू शकता. यासाठी तुपाचा वापर जास्तच करावा लागतो, त्याशिवाय तो चवीला छान लागत नाही. हळूहळू हलव्यापासून तूप बाजूला सुटायला सुरुवात झालेली आहे आणि आपला हलवा तयार आहे. गॅस बंद करून टाका. साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारा आणि थोडाशा वेगळ्या पद्धतीने माखंडी हलवा तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या.